वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की जय. भारत माता की वंदे वंदे मातरम.
जय. मातरम,
भारत माता की भ्याड करणाऱ्या नालायकांचा.
जय.
भारत माता की भारत.
जय.
देशद्रोही आतंकवाद्यांचा, देशद्रोही आतंकवाद्यांचा.
विचार असो.
भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम, मातरम. भारत माता की वंदे वंदे.
पहलगाम येथे जो हल्ला झालेला आहे याचा निषेध करण्यात येतो.
या ठिकाणी सर्वप्रथम पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी केला त्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आणि सर्वप्रथम माझे देश बांधव जे त्या ठिकाणी काश्मीर भारताचा अविभाज्य अंग, भारताचा हिस्सा, त्या आपल्या भारतामध्ये काश्मीरमध्ये त्या ठिकाणी टुरिस्ट म्हणून त्या ठिकाणी गेलेले होते, सहलीला गेलेले होते आणि अशा निरपराध लोकांवर त्या ठिकाणी जो हल्ला झाला, त्या हल्ल्यात जे मृत्युमुखी पडले त्यांना सर्वप्रथम मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना यातून सावरण्याची हिंमत परमेश्वर देवो अशी प्रभूचरणी प्रार्थना करतो. आणि या हल्ला करणाऱ्या शेजारच्या पाकिस्तानसारख्या एक नालायक देशाच्या कडून जे त्या ठिकाणी त्यांना मदत मिळते आणि त्यातून पाकिस्तानी अतिरेकी त्यात घुसले, स्थानिक एक दोन माथे फिरून त्यांनी त्या ठिकाणी त्यांनाही अतिरेकी बनवून त्यांची मदत घेतली आणि हा हल्ला घडवून आणला. अशा हल्ल्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आज सबंध जम्मू काश्मीरची जनता या ठिकाणी हिंदुस्थानसोबत उभी आहे आणि हल्ला झालेल्या जे निरपराध लोक त्या ठिकाणी गेले त्या परिवारांसोबत ती जनता उभी आहे. आजच्या दिवसभरचे मीडिया जर बघितला तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण जम्मू काश्मीरने आज बंद पाळला, तिथली जनता रस्त्यावर उतरली. त्यांनी देखील सांगितलं की अतिरेक्यांना लवकरात लवकर ठार मारा, यांना अजिबात त्या ठिकाणी दयामाया दाखवू नका आणि यांना मदत करणाऱ्या त्या शेजारच्या बेशरम राष्ट्राला देखील धडा शिकवा, अशा प्रकारची मागणी सबंध काश्मीर सहित सबंध हिंदुस्थानमधून या ठिकाणी होते आणि त्या मागणीला आम्ही पाठिंबा देतो. पुन्हा एकदा या दहशतवाद्यांचा तीव्र शब्दात निषेध करतोय.